Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रमाणबद्ध दाणेदार असा गाजराचा हलवा किलोच्या परफेक्ट प्रमाणात, अजिबात खवा किंवा रबडीसुद्धा घालायची गरज पडणार नाही, इतकं मस्त टेस्टी असा कलाकंद मिक्स गाजर हलवा होतो. यासाठी सुरुवात करूया. तर गाजर हलवा बनवण्यासाठी इथे मी चांगले ताजे फ्रेश टवटवीत पाहून अर्धा किलो गाजर घेतले आहेत. गाजर घेताना चांगले लाल पाहून घ्यायचे आणि मस्त असे ताजे फ्रेश गाजर घ्यायचे. आता गाजराची आपण जी वरची साल आहे ती अशी काढून घेऊयात. सर्व साल काढून झाल्यानंतर यांना धुवून घेतलेत, मी पुसून घेतले आणि आता जो पाठीमागचा भाग आहे तोही असा कट करून घेऊयात. पुढचाही गाजराचा भाग थोडासा खराब असेल तर तोही असा कट करून घेऊयात. सर्व गाजरांचा मी पुढचा आणि पाठीमागचा भाग कट करून घेतला. त्यानंतर आता गाजर किसून घेऊयात. गाजर सर्व किसून झाल्यानंतर इथे मी हे गाजर मोजून घेतले. तर किसलेल्या गाजर मी एका वाटीने सर्व मोजून घेतले, तर दोन वाटी एवढे हे किसलेले गाजर आलेत. तर इथे मी या वाटीने गाजर मोजून घेतले, तर या वाटीने बरोबर दोन वाटी एवढे हे किसलेले गाजर आले. दोन वाटी किसलेला गाजर घेतला आणि किसलेल्या दोन वाटी गाजरासाठी इथे घेतले आहे मी ह्याच वाटीने एक वाटी एवढं दूध. दूधही ह्याच वाटीने मोजून घेतले. गाजरसुद्धा सर्व जिन्नस या वाटीनेच मोजून घेतले. तर एक वाटी एवढं दूध घेतलं. त्यानंतर ह्याच वाटीने अर्धी वाटी एवढं साखर घेतली आणि त्याच वाटीने मी घेतले आहे इथे या वाटीने पाव वाटी एवढं साजूक तूप. तूप जास्त घट्ट होतं म्हणून अगदी थोडंसं गरम करून घेतलं आणि पाव वाटी एवढं साजूक तूप घेतलं आणि आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप, एक पाव चमचा एवढी वेलची पूड. तूप आणि साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया तूप. तर ज्या वाटीतलं मी अर्धं तूप सुरुवातीला घातलं, एक पाववाटी एवढं आपलं साजूक तूप होतं त्यातीलच अर्धं तूप सुरुवातीला घालूयात. त्यानंतर किसलेला गाजर तुपात मध्यम आचेवर प्रमाण कमी होईपर्यंत आपण एकसारखा हा भाजत राहूया. मोठ्या आचेवर न भाजता तर एकदम मध्यम ते मंद आचेवरच हा गाजर तुपात भाजायचा, म्हणजे एकदम रवाळ टेक्स्चर येतं आणि मस्त असा रवेदार गाजराचा हलवा होतो. आता याचं प्रमाण कमी झालं, तुपात चांगला गाजर भाजला गेला. आता यात घालूया आपण दूध. तर दूध जास्त थंड किंवा कडकडीत नाही आहे, तर कोमट असं दूध आहे. तर गाजर मी हलक्या हाताने वाटीत भरलं होतं, म्हणजे अगदी हलक्या हाताने दोन वाटी गाजर होतं आणि एक फुल भरून एक वाटी दूध होतं. दूध यापेक्षा थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे दूध जसजसं आटत येतं तसतसा त्याचा खवा होत चालतो आणि गाजरात मस्त दूध मुरत चालतं आणि खवा एकदम कलाकंदसारखा होत चालतो, म्हणून एकदम कलाकंदसारखी याची टेस्ट येते. म्हणून गाजर मिक्स कलाकंद हलवा होतो, खूप छान लागतो खायला. एकदा या पद्धतीने करून पहा. आता दूध आटेपर्यंत आपण एकसारखं हे मिक्स करत राहूयात. दूध आटायला थोडासा वेळ लागतो, तरीसुद्धा अजिबात थांबायचं नाही, एकसारखं हे ढवळत राहायचं आहे. हे पहा, म्हणजे दुधात गाजरसुद्धा मस्त असं शिजत येतं आणि खायलासुद्धा एकदम रवेदार आणि मस्त असा टेस्टी गाजर हलवा लागतो. आता थोडंसं दूध आटत आलं आहे. हे पहा, मस्त असं गाजरात हे दूध मुरत आलं आहे आणि दुधाचा सुद्धा आता खवा होत आला आहे. तर आता आपण यात घालूया, मी दुसऱ्या बर्नरवर मंद आचेवर गाजर हलवा ठेवलेला आहे तिकडे दुधात. तर आता जे शिल्लक राहिलेलं तूप होतं त्यात आपण ड्रायफ्रूट तळून घेऊयात. ड्रायफ्रूटचे काप घातले, एका तडका पॅनमध्ये तूप घातलं आणि मंद आचेवर हे आपल्याला लालसर होईपर्यंत हे तूप गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे हे ड्रायफ्रूट तुपात चांगले तळून घ्यायचे आहेत आणि लालसर असे हे ड्रायफ्रूट झाले, थोडेसे क्रंची झाले की मग घालूया आपण या हलव्यावर. सर्व तूप आणि ड्रायफ्रूटचे काप मी आता यावर घातले आणि आता हे अजून एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले किशमिशी टम्म फुगले. तोपर्यंत मी हे काजू बदाम पिस्ते मनुके मस्त असे क्रंची तुपात भाजून घेतले. बोरासारखे असे टम्म फुगले पाहिजे किशमिश, तोपर्यंत मध्यम ते मंद आचेवर तुपात हे ड्रायफ्रूटचे काप तळून घ्यायचे आणि मस्त असे गाजरात मिक्स केले आहेत. तर अजिबात इथे दुधाचा अंश नाही दिसत. आता मस्त असं आजूबाजूने तूप सुटले तोपर्यंत आपण हे मिक्स केलं आणि मिक्स झाल्यानंतर आता साखर घालूयात वरून आणि साखरसुद्धा एकसारखी यात मिक्स करायची. साखरेमुळे थोडंसं हा पाणी सुटतं आणि साखरेच्या ओलाव्यात पुन्हा हे मिक्स करायचं. लथपथ मस्त असा गाजराचा हलवा होतो. आता पुन्हा ही साखर मस्त आटेपर्यंत आपण हे हलवून घेऊयात. आता दुधाचा मस्त असा खवा होत आला आहे, तोपर्यंत आपण हे मस्त असं आटवून आटवून घेतलं दूध आणि खूप टेस्टी असा हा हलवा झाला आहे. या स्टेजला सुद्धा तुम्ही गरम गरम हलवा खाऊ शकता, फार छान लागतो. पण अजून थोडंसं हे थंड झाल्यावर घट्टसर होईल. हे पहा, इतपत असा हलवा तुम्ही सर्व करू शकता. मस्त असं याला आता तूप सुटलं आहे तेव्हा आपण यात घालूया आता वेलची पूड आणि मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करून थंड झाल्यावर हा हलवा अजूनच थोडासा कोरडा होईल, म्हणून आता मी गॅस बंद करते. तुम्हाला जर अजून आटवायचा असेल, थोडासा कोरडा करायचा असेल तर अजून दोन ते तीन मिनटं हा गाजर हलवा होऊ द्या, तरीसुद्धा अजून कोरडा होतो. मी आता खाली एका प्लेटमध्ये काढून घेतला सर्व हलवा आणि यावर घालूया थोडेसे पिस्त्याचे काप आणि तयार आहे आपला मस्त असा दाणेदार परफेक्ट प्रमाणात वाटीच्या प्रमाणात आपण हा हलवा पाहिला. नवशिकेसुद्धा अगदी सहज बनवतील, खायलाही फार टेस्टी असा लागतो.
तयार आहे आपला गाजराचा हलवा, एकदम टेस्टी असा सोप्या पद्धतीने पटकन तयार झाला, परफेक्ट प्रमाणात. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.